नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवयित्री इंदिरा संत यांच्या गर्भरेषीमधील धुक्यासारखा ही कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे धुक्यासारखा. बोध अबोधाच्या धुक्यातून तो येत होता धुक्यासारखा. बोध अबोधाच्या धुक्यातून तो येत होता धुक्यासारखा. त्याच्या हातातील सुगंध माझ्यापाशी येण्यापूर्वीच तो उशागती आला. मी माझ्याशीच म्हणाले, कोण? आणि ही फुले? हातागती बसत एक एक फूल अंगभर वाहत तो म्हणत होता, तुला, तुलाच म्हणून, तू निघालीस म्हणून. त्या फुलांचा गार स्पर्श कणाकणातूस झिरपत राहिला आणि त्या ओढ भरल्या शब्दांची मंद्र गाज रक्तातून घुमत राहिली. हे सगळे किती नवे, न अनुभवलेले आणि तू एक अपरिचित. डोळ्यातून कानाशिलावर गळणारे पाणी. फुलाने अडवीत तो म्हणाला, अपरिचित? छे ग, मी तर जन्माचा ऋणानुबंधी. छे ग, मी तर जन्माचा ऋणानुबंधी. त्याच्याकडे बघता बघता धुके कधीच वितळून गेले होते. तोही, पण मी आता एकटी नव्हते. त्याच्याकडे बघता बघता धुके कधीच वितळून गेले होते. तोही, पण मी आता एकटी नव्हते. पण मी आता एकटी नव्हते. अशी ही कवयित्री इंदिरा संत यांची धुक्यासारखा ही कविता तुमच्यासाठी. तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.